Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आवाडे साहेबांचं लीड होतं, त्याच्यापेक्षा बाप से बेटा सवाई म्हणतात ना, तसं राहुलचं लीड. त्यापेक्षा अठरा हजार मतांनी आपण वाढ. लोकसभेत चाळीस हजारला होतं, त्याच्यापेक्षा सुद्धा प्रचंड लीड हे आपण सगळे एकत्रित झाल्यानंतर काय परिणाम होतो ते आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभवलेलं आहे. मी आणि तुम्हाला इचलकरंजीत देतो की येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर कुणाशी युती न करता ही निवडणूक आपण लढणार. आज आपण युतीमध्ये अनेक ठिकाणी कुणाला मागे घ्यायला लागलं, कुणाला जागा सोडाव्या लागल्या. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. महाराष्ट्रात पस्तीस हजार कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी करण्याची निवड आहे आणि या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये बासष्ट ते चौसष्ट नगरसेवक हे केवळ भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचे आपण करणार आहोत. आणि माझा विश्वास आहे की या वेळेला या निकालाचा परिणाम आहे की इतिहासाची पुनरावृत्ती होईल. नगराध्यक्ष अलका स्वामी प्रचंड लीडनी लोकनियुक्त नगराध्यक्ष झाल्या होत्या. तसंच इचलकरंजीचा महापालिकेचा पहिला महापौर हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचा.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.